अवकाळी गारपीट आणि दुष्काळानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना एक हजार सातशे सत्तावन्न कोटी वितरित करण्याचा निर्णय. दोन हजार पाचशे सत्तेचाळीस कोटींच्या मदतीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवल्याची मुख्यमंत्री शिंदेंची विधानसभेत माहिती. तर तीन वर्षात चव्वेचाळीस हजार कोटींची मदत केल्याचाही दावा. मराठा आरक्षण प्रश्नी दिल्लीतील सर्वपक्षीय खासदारांची बैठक संपली. भाजप शिंदेंच्या शिवसेनेच्या खासदारांसह ठाकरेंच्या सेनेचे ओमराजे निंबाळकरही उपस्थित. तर बैठकीकडे राष्ट्रवादीच्या खासदारांनी पाठ फिरवल्याची चर्चा. गिरीश महाजनांनी दाऊदच्या नातेवाईकांच्या लग्नात उपस्थिती लावल्याचा मविआचा आरोप. राजीनाम्याची मागणी, तर आरोप करणाऱ्यांनी माफी मागावी. महाजनांना आधार देण्यासाठी फडणवीस धावले. सलीम कुत्तासोबतच्या कथित डान्सवरून चर्चेत आलेल्या बडगुजरांविरोधात भ्रष्टाचार प्रकरणी गुन्हा. आरोप सिद्ध झाल्यास फाशी घेईन, बडगुजरांचं प्रति आव्हान. सेटलमेंटसाठी मोर्चा काढला का? ठाकरेंच्या धारावी बचाव मोर्चावरून राज ठाकरेंचा सवाल. तर भाजप मोर्चात नव्हती, सेटलमेंट कशी होईल? Uddhav Thackeray ंचा पलटवार. संसदेतील गोंधळाप्रकरणी आतापर्यंत लोकसभा आणि राज्यसभेच्या एकूण ब्याण्णव खासदारांचं निलंबन. लोकशाही मूल्य पायदळी तुडवली जात असल्याची विरोधकांची टीका. मुंबई, पुणे आणि अमरावतीमध्ये एन I एच्या धाडी. मुंबईतील अनास इक्बाल शेख एन I एच्या ताब्यात, स्फोटाचा कट रचत असल्याची माहिती. स्फोटकही जप्त. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमवर विषप्रयोगाची पाकिस्तानात जोरदार चर्चा. पाकिस्तानी पत्रकार आरजू काझमी यांचा व्हिडिओतून दावा. दाऊदची प्रकृती बिघडल्याची मुंबई पोलिसांची माहिती.